Maharashtra चा बुलंद आवाज. आज लोकसभा निवडणुकीचा निकाल जाहीर करण्यात आला. संपूर्ण Maharashtra मध्ये आश्चर्यकारक या ठिकाणी निकाल लागलेला आहे. Maharashtra ची जनतेने आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या पाठीमागे उभं राहून त्यांना पाठबळ देण्याचं काम केलेलं आहे. आदरणीय आमच्या नेत्या सुप्रियाताई सुळे मोठ्या मताधिक्याने बारामतीमध्ये निवडून आलेले आहे. आमच्याकडे फक्त तीन खासदार असताना आज Maharashtra च्या जनतेने आम्हाला सात खासदार निवडून दिलेले आहे. अतिशय चांगल्या पद्धतीचं काम राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार या ठिकाणी Maharashtra त केलेलं आहे. आम्ही Maharashtra च्या जनतेचे तमाम कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो की आदरणीय पवार साहेब हेच आमचं रोल मॉडेल आणि हेच ठिकाणी आमचं प्रतीक आहे, या ठिकाणी या Maharashtra मध्ये सिद्ध केलेलं आहे. म्हणून आज धुळे शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार या पक्षाच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी या ठिकाणी मोठा जल्लोष केला. ढोलताशाच्या गजरामध्ये एकमेकांना पेढ्या खाऊ घातले आणि या ठिकाणी जोरजोराने घोषणा देऊन विजयाचे या ठिकाणी जल्लोष केलेला आहे, असे या, या ठिकाणी मी नम्रपणे सांगू इच्छितो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा Maharashtra चा बुलंद आवाज, Maharashtra चा बुलंद आवाज, Maharashtra चा बुलंद आवाज. या गद्दारांचं करायचं काय? या गद्दारांचं करायचं काय? Maharashtra चा बुलंद आवाज, Maharashtra चा बुलंद आवाज, महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा. सुप्रियाताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सुप्रियाताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जयंत पाटील साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. राष्ट्रवादी काँग्रेस.